सावडे जे जुवारी जे ब्रिज थंय पळयता अनेक एक्सिडेंट झालेले असा हांगा यूथ आसले किंवां बांच घटना ज्यो आसा हे न्हंयचे किती प्रिकॉशन घेवपाक जाय या स्पोटार भितर प्रिकॉशन हांव मागतां सरकारा सरकाराकडे की हांगा जो ओल्ड ब्रिज असा जो पोर्तुगीज टायमा आसा ताचेर कितें तरी फेन्सिंग करपाची गर हांगा गरज आसा कित्याक खुबशे भुरगे तरणाटे भुरगे जे वय वीस एकवीस बावीस वर्षाचे तसेच खुबशे जाणांनी हांगा आत्महत्या केल्ली असा जीव दिल्ली असा त्याच्या हा फॅन्सिंगचा एक विशय विषय जाय आणि जितले प्रायोरिटीचे जातलो तितले दिसता ह्या ग्रामस्थाक कित्याक हांगा दोन कॉन्स्टिट्युएंसी लागता सावड्डे मतदारसंघ लागता कुडचडे मतदारसंघ लागता आणि हे दोन्ही जी लोकसंख्या ती खूप असा सो तेका लागून सरकारान आणि लोकल जे आमदार असा इनिशिएटीव घेवन हांगा जाता तितले बेगीन हे फॅन्सिंग करून घेवचें अशी म्हाजी मागणी असा कारण सवड् पंचायतींनी हेची दखल घेऊची किया चोडसो पार्ट जो हंगच्या असा तो सांव्डे पंचायतीन एकदा येऊन पोवून सरकारकरी कम्युनिकेशन करून हंगा जाता तितले बेगीन फेन्सिंग करून घेतले जेव्हा दिसतं खुपशा लोकांना मशी सोसाय मेळली जो प्रकल्प गांवज देसाय व खतरी बेपत्ता असा आणि आय खरी ते शोध मोहीम ते स्कूटर जी असा ती ह्या पुलार मेळ्या कारण लोकांना डाऊट पडला असा पोलिसांक डाऊट असा की त्यांनी कदाचित सुसाईड केल्यात आय तुम्ही हा या स्पॉटार असा किती सांगूक सोता राती राती सांगून आता त्यांची बापायकडे राती उलय राती ते राती सांगून सर घराकडे आणि मागी सकाळफुठ परत आयल् ना रात्री तो खरी वता म्हणून सांगून घराकडे बाहेर सरला माझ्या आव्हान खा फोन केला राती जवली बी म्हणून म्हणजे ते जेवलं म्हणून आपण बी सांगलं म्हणजे नंतर एक मेसेज त्याने आपल्या भावाक धाडली की आपण असं असं किती करतो म्हणून त्या डावटा वेल्यानं त्यांस संशय आला पण सकाळफुठ जेव्हा पहिले त्यांना ए सी त्या हातून सकाळ फुडें आमची पुलार ह्या पुलार आमी सावड्डेच्या पुलार तेजी स्कूटर मेळ्ळी आनीक मोबायल मेळ्ळो ते पुलिसान मिस्तमाक मोबायल ट्रेस केलो खंय आसा ते लोकेशन ते मिसींग म्हणटकीर म्हणटकीर त्या हातून तांकांय बी एक दुबाव आसलो की अशें अशें कितें घडलें वायट घडलें आसात म्हणून आमचो भुरगो आमचो गांवचो भुरगो सामको बरो भुरगो आनीक एक दुख्ख जाता की अशी समज घडपा नाका अशी ही गोश्ट पूण आतां एक कन्फर्म अजून म्हणजे तरी सध्या कित्याक आर्थ सर्च ऑपरेशन त्या हजे त्या गोष्टीचे मेसेज धाडली आणि स्कूटर हांगा मेळा त्या त्याचे आता आमचे सगळे हांगा येऊन सर्च ऑपरेशन चालू असा कुडचरे फायर स्टेशनची आणि पोस्टल हे जी जॉईंट मोहीम त्यांची चालू आणि अजून मला त्याची कन्फर्म झालं ना ह्याच स्पॉटार आमचे सुभाष फळदेसाई तसेच निलेश काब्राल येऊन गेले आता सुभाष फळदेसाई हा आणि सगळे लोक बी हंगा येऊन ते हे ये चालू असा ऑपरेशन पण एक देवा इथून मागता की वाईट असे घडले ते घरची घडची नश म्हणून हे फेन्सिंग फेन्सिंग जाऊ समके सुसईड केसी अशा जी आता फेन्सिंग जावपाक घेऊक आणि त्या हातून थोडी तरी खेळ अवॉयड कर फेन्सिंग जर तो वर असत जो केसी अवॉयड जातल थोडं मला फेन्सिंग जवळपास गोष्ट